काय सांगता, उकडीचे मोदक करायचे आहेत पण तांदूळाची पिठीच संपली किंवा तांदूळाच्या पिठीचे उकडीचे मोदक करायला जमतच नाही, तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिवसभर अगदी मऊ लुसलुशीत राहणारे हे उकडीचे मोदक तयार होतात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. खूपदा काय होतं ना की उकडीचे मोदक करायला जमतच नाही, तर तुमच्याकरता हा शॉर्टकट व्हिडिओ आहे, शॉर्टकट रेसिपी आहे. आणि मी तुम्हाला सांगते, अजिबात लक्षात येत नाही की हे कशाचे केलेले आहेत उकडीचे मोदक. पांढरे शुभ्र होतात आणि 2 दिवस जरी ठेवले तरी तसेच मऊ लुसलुशीत राहतात, अजिबात वातूड होत नाही. याचं सारण तयार करूयात. तर सगळ्यात आधी 1 चमचा खसखस, खसखस छान भाजून घ्यायची. आता ही भाजलेली खसखस बाजूला काढायची. याच तव्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूयात. तुपामध्ये सुकामेवा हलकासा परतून घ्यायचा. सुकामेवा नाही घातला तरी हरकत नाही, पारंपरिक उकडीच्या मोदकांमध्ये नसतो, पण एक छान चव येते सारणाला म्हणून घालते. हा हलकासा तळून घ्यायचा तुपामध्ये. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आहा हा, खरपूस बदामी रंग आलेला आहे, मस्त. आता यामध्ये 2 कप ओल्या नारळाचा खव घालूयात. अगदी अचूक प्रमाण आहे, डोळे झाकून तुम्ही फॉलो करू शकता. आता हा ओल्या नारळाचा खव तुपावर एक 4-5 मिनिटं भाजून घेऊयात, परतून घेऊयात. याने काय होतं, सारण फार असं रसरशीत नाही होत, त्याला पाणी नाही सुटत त्या आणि टिकायलाही मदत होते. म्हणून हे ओला नारळाचा खव हलका परतून घेणं अगदी गरजेचं. चला, इथे जेमतेम 5 मिनिटं खोबरं भाजून झालं आणि हे बघा, रंग वगैरे बदलायचं नाही आहे खोबऱ्याचा, हलकंसं सुकं सुकं फक्त करायचं आहे. आता यामध्ये घालूयात 1 कप गूळ. 2 कप ओल्या नारळाचा खव आहे तर 1 कप गूळ पुरेसा होतो. मिसळून घेऊयात. हे जसजसं मिसळतो तसतसा गूळ विरघळायला सुरुवात होते. गूळ विरघळेपर्यंतच हे शिजवायचं, त्याच्या पुढे नका जाऊ. गूळ विरघळा विरघळला की गॅस बंद करा. काय होतं, खूप वेळ जर शिजवलं ना खूपच कोरडं कोरडं सारण होऊन जातं, त्यामुळे गूळ मऊ झाला की गॅस बंद करायचा. चला, गूळ इथे विरघळला, जेमतेम 5 मिनिटं शिजवलं, छान रसरशीत दिसतंय बघा हे सारण आणि रंग पण सुरेख आला. आता यामध्ये ही जी खसखस आपण भाजून घेतली ही घालूयात, वेलची पूड आणि जायफळ. गूळ आहे म्हटल्यावर जायफळ गेलंच पाहिजे. अगदी चिमूटभर जायफळ पुरेसं आहे, पण जायफळाचा स्वाद कमाल लागतो. आता हे मिसळूयात. बघा छान असं सारण झालंय, अगदी कोरडं कोरडं नाही झालं आणि खूप त्यामध्ये पाण्याचा अंश पण नाही. आणि जसं जसं थंड होईल हलकंसं घट्ट व्हायला सुरुवात होते. चला, या उकडीच्या मोदकांची पारी करण्यासाठी उकड काढूयात. तर त्याकरता 1.5 कप दूध घ्यायचं. अगदी अचूक प्रमाण आहे, त्यामुळे डोळे झाकून ही रेसिपी तुम्ही फॉलो करू शकता.
आणि दुधाला एक दणकून उकळी काढूयात. दुधाला मस्त उकळी फुटली. हे बघा, आता गॅस मंद आचेवर करायचा. यामध्ये हा 1 कप बारीक रवा लगोलग घालून घ्यायचा आणि पटकन मिसळून घ्यायचा. आणि हा रवा दुधामध्ये छान शिजवून घ्यायचा. आणि हे मंद आचेवर करा, मोठ्या आचेवर नका करू, म्हणजे रव्याच्या गुठळ्या नाही होणार. हे बघा, फार वेळ नाही लागत, अगदी 3 ते 4 मिनिटात हा घट्टसर गोळा व्हायला सुरुवात होते. हे बघा, आता इथून पुढे हे फार शिजवायचं नाही, गॅस बंद करायचा आणि हे झाकून वगैरे ठेवायचं नाही, हे लगोलग आपण मळण्याकरता घेऊयात. आणि जशी आपण तांदळाच्या पिठाची करतो तशीच ही एकजीव करून घ्यायची. अशी हाताने मळून घेतली तरी चालेल, पण गरम असेल तर एक तांब्या भांडं किंवा अशी वाटी घ्या. फार वेळ ठेवू नका ही उकड रव्याची स्पेसिफिकली. गरम गरम असतानाच मोदक वळायला घ्या, म्हणजे ते छान वळले जातात. हे बघा, छान झालंय हे पीठ किंवा उकड तयार. आता यातून छोटूसा गोळा घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा. हे असं जरा मळून मळून घ्यायचा, जरी गोळा घेतला तरी, म्हणजे त्याला कुठेच भेगा बिगा पडणार नाहीत. आता ज्याप्रमाणे मोदकाची पारी करतो त्याचप्रमाणे याची वाटी तयार करायची आणि पारी तयार करून घ्यायची. हलक्या हलक्या हाताने प्रेस करून एकसारखी वाटी तयार करायची. चला, ही वाटी तयार आहे, छान अशी झाली आहे पातळ. आणि हे बघा, अशी बघितली ही वाटी तर एकसारखी आणि पारदर्शक दिसते आणि एकदम पातळ झाली. हे असं आवरण झालं पाहिजे. आता याला कळी का पाडायची, हे असं थोडंसं मिश्रण घेऊन वरपासून खालपर्यंत कळी याला करून घ्यायची, म्हणजे छान असे कळीदार मोदक तयार होतात. याची वाटी पण छान तयार होते. तर हे झालं. हे सारण आपलं तयार आहे. हे चमचाभर सारण याच्या मधोमध घालून घ्यायचं आणि या ज्या कळ्या आहेत या कळ्या आपल्याला बंद करून घ्यायच्या. तर या बंद एकसारख्या व्हाव्या आणि ही कळी मोडू नये म्हणून हा मोदक आहे ना असा एकसारखा क्लॉकवाईज रोटेट करायचा. हे बघा, म्हणजे त्या कळ्या छान बंद होतात आणि कळी मोडली पण जात नाही आणि मोदक आपले कळीदार दिसतात. हे बघा, एकाच दिशेने बंद करून घ्यायचं.
काय सुंदर कळ्या आल्यात, क्या बात आहे. बघा छान असे एकसारखे कळीदार मोदक तयार आहेत. असं वाटलं कळी आपली चेपली गेली आहे तर मग ती पुन्हा, आणि हे वरचं जास्तीचं टोक असेल हे काढून घ्यायचं, ते अजून दिसायला सुंदर दिसतं. वा, सुबक असे कळीदार आपले मोदक तयार आहेत एकसारख्या नाजूक कळ्यांचे. आणि याच प्रकारे सगळे मोदक तयार करते. चला, इथे कळीदार असे सुबक मोदक तयार आहेत. तर 1 कप रव्यामध्ये 18 मोदक बरोबर तयार होतात आणि सारण पण पुरून येतं, कमी पण नाही पडत, जास्त पण नाही पडत. डोळे झाकून प्रमाण आणि रेसिपी फॉलो करू शकता. आता अर्थातच केशरच्या काड्या पाण्यात मिसळून लावली तरी चालेल, पण अशी पण ती वाफवून निघतेच. हे वाफवलं ना की दिसायला खूप छान दिसतं, म्हणून लावायचे. आता हे मोदक वाफवून घ्यायचे. तर इथे माझ्याकडे इडलीचं भांडं आहे, त्यातच मी वाफवते. चाळणीमध्ये ठेवून पण वाफवले जातात, पण याला स्टीमर प्लेट आहे. केळीचं पान लावून 2 मोदकात थोडी जागा ठेवून हे मांडून घेतलेत. आणि 2 आहेत माझ्याकडे वाफवायची भांडी, त्यामुळे उरलेले मोदक या पात्रामध्ये घालून घेतले. आता इथे हे बघा, पाणी छान उकळी फुटायला सुरुवात झाली आहे. आता ही प्लेट यामध्ये ठेवायची, झाकण ठेवायचं. जेमतेम एक 7 ते 8 मिनिटं वाफवायचे, जास्त नका वाफवू, कारण रवा आपण तसाही शिजवून घेतलाय, त्यामुळे वाफायला फार नाही वेळ लागत. 7-8 मिनिटं पुरेशी आहेत, ते मध्यम आचेवर. बरोबर 8 मिनिटं हे वाफवले. वाह, बघा काय सुंदर फुललेत, काय चकाकी आले. आहा हा हा, क्या बात है. हे मोदक कसे खायचे सांगायची गरज नाही. मोदक फोडायचा, त्यामध्ये साजूक तुपाची धार आणि त्याचा आस्वाद घ्यायचा. खूप जबरदस्त होतात आणि हे मऊ लुसलुशीत राहतात. भारताबाहेर राहत असाल आणि मोदकाची पिठी उपलब्ध नसेल होत किंवा घरातली पिठी संपली असेल किंवा तांदळाच्या पिठीचे मोदक खायचा कंटाळा असेल, परफेक्ट आहे. 2-3 दिवस फ्रीजमध्ये छान टिकतात. रूम टेम्परेचरवर 2 दिवस म्हणजे नेक्स्ट डे 1.5 दिवस आपण म्हणू शकतो. रेसिपी आवडली तर काय करायचं सांगायची गरज आहे. लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhuraj Recipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.